नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक बघितलं जाणारं आणि पंढरपुरातील सर्वप्रथम YouTube news channel Pandharpur live. बातमी आहे पंढरपूर तालुक्यातील करकंब गावातून. करकंब गावामध्ये चक्क जिल्हा परिषदेच्या एका शाळेचा स्लॅब खालच्या बाजूनं कोसळलेला आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसवलं जात आहे अशी धक्कादायक माहिती समोर आली. करकंब येथील लोकरे वस्ती येथे जिल्हा परिषदेची एक अंगणवाडी आहे. याचबरोबर जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा सुद्धा या ठिकाणी भरते. या शाळेमध्ये निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळं या इमारतीचा स्लॅब वारंवार कोसळल्याच्या घटना यापूर्वीही घडल्या. याची दुरुस्ती तात्पुरत्या स्वरूपात केली, परंतु ही दुरुस्ती व्यवस्थित न केल्यामुळं ऐन पावसाळ्यामध्ये या इमारतीचं छत खालच्या बाजूनं कोसळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
सुजाता सचिन शिंदे. मी अंगणवाडी केंद्र लोकरे वस्ती करकंब. अं, मग प्रथम बांधकाम दोन हजार सहा सातला झालेलं आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
मी इथं दोन हजार तेरापासून जॉब करते. मग नंतर दोन हजार सतरा अठरामध्ये दुरुस्ती केली ग्रामपंचायतनी.
काय दुरुस्ती केली?
स्लॅबची पण केली आणि फरशी पण टाकली त्यांनी.
अ, बांधकाम झाल्यानंतर परत अजून पडझड झाली ते का?
हो हो हो.
काय झालं ते पडझड?
पडझड तेच ना, स्लॅब स्लॅब पड पडझड झाली.
त्यावेळेस पण झाली होती.
हां.
आणि हे आता कधी झाले पडझड?
आता ही दोन हजार एकोणीसपासून थोडं थोडं पडतंय.
दोन हजार एकोणीसपासून पडतंय थोडं थोडं.
हां.
अ, पाहणी करायला कोण आलते का जिल्हा परिषदचे अधिकारी किंवा ग्रामपंचायतचे कोण?
ग्रामपंचायत आलते की आमचे ऑफिसचे पण आलते, C D P O Sathe madam.
बर, काय बोलले त्यावेळेस?
करते म करतो म्हणले ते वरून. त्यांच्या आमच्या ऑफिसचे कसं आहे, आठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दुरुस्ती येते वरून.
हो.
हां, मग आता आठ वर्ष पूर्ण झाले, आता दिलाय त्यांनी प्रस्ताव वर.
बर.
मग आता शनिवारी पडलंय त्या दिवशी.
अ, इथं सेविका किती आहेत?
एकच सेविका, एक मदतनीस.
अ, एक मदतनीस आणि एक सेविका.
हां.
अ, पट किती आहे बालवाडीचा?
तीन ते सहाचं सव्वीस आहे.
तीन ते सहाचा सव्वीस.
हां.
किती ते किती अ, बालवाडी भरते आपली?
आता ही साडेनऊ ते अं, पावणे चारपर्यंत.
अ, पडझड कधी झाली म्हटलं आत्ता तुम्ही?
शनिवारी.
शनिवारी, कालच्या शनिवारी.
हां, तेरा.
दिनांक काय? तेरा सात.
हां, दोन हजार पंचवीस.
तेव्हापासून बाहेर विद्यार्थ्यांना शिकवताय का तुम्ही?
हो, प- शेडमध्ये पण बसतोय सर आल्यानंतर, तोपर्यंत तिथं बसतोय.
बर. हा, पडल्यानंतर, आता पडल्यानंतर कोण बघायला आलतं का?
हो, आलते की.
वरिष्ठ तुमचे कोण?
हो हो हो.
कोण आलते?
आम नागणे साहेब, शिंदे साहेब, कोकाटे मॅडम आमचे सुपरवायझर.
बरं, ग्रामपंचायतचे कोण आलते का कोण?
ग्रामपंचायत चालते की शिंगटे, परत उपसरपंच शिंगटे, परत दुसरे दोघं ते होते, काय माझ्या ओळखीचे नाहीत बरं का ते मोहिते ते वगैरे.
हां. काय बोलले ते ग्रामपंचायतचे वगैरे?
करतो म्हणले, बघू म्हणून.